रामकृष्ण हरी माऊली. हरिओम उत्सव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आशाताई थापडे आज आपल्याला रंगपंचमी विशेष आगळ्या वेगळ्या चालीतील ही गवळण ऐकवणार आहे. गवळण तुमच्या मनामध्ये घर करून जाईल, तुम्ही जणू काही या गवळणीमध्ये रंगून जाल. असेच भक्ती व्हिडिओ ऐकण्याकरता जर का आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल माऊली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब तसेच बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.
या या कान्हाची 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 खोड बाई मोडायची मोडायची. या या कान्हाची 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 खोड बाई मोडायची मोडायची. यशोदेला सांगुनी याला नाही ग सोडायची. यशोदेला सांगुनी याला नाही ग सोडायची. या या कान्हाची या या कान्हाची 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 खोड बाई मोडायची मोडायची. या या कान्हाची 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 खोड बाई मोडायची मोडायची. यशोदेला सांगुनी याला नाही मी सोडायची. यशोदेला सांगुनी याला नाही मी सोडायची. यशोदेला सांगुनी याला नाही मी सोडायची. मी गवळण राधा भोळी करू नको रे तू बळजोरी. मी गवळण राधा भोळी करू नको रे तू बळजोरी. मी परक्याची अस्तुरी पुरी झाली तुझी मस्करी. मी परक्याची अस्तुरी पुरी झाली तुझी मस्करी. या कान्हाची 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 खोड बाई मोडायची मोडायची. यशोदेला सांगुनी याला नाही मी सोडायची. यशोदेला सांगुनी याला नाही मी सोडायची. तू यशोदेचा रे कृष्ण मी गवळ्याची गवळण. तू यशोदेचा रे कृष्ण मी गवळ्याची गवळण. खडा मारितो माठाला कान्हा येऊन वाटेवर. खडा मारतो माठाला कान्हा येऊन वाटेवर. या कान्हाची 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 खोड बाई मोडायची मोडायची. यशोदेला सांगुनी याला नाही मी सोडायची. यशोदेला सांगुनी याला नाही मी सोडायची. तुझी माझी.
रे जमली जोडी, वार्ता गोकुळात पसरली. तुझी माझी रे जमली जोडी, वार्ता गोकुळात पसरली. राधा मनात माझ्या बसली, राधा कृष्णाच्या मनात बसली. राधा मनात माझ्या बसली, राधा कृष्णाच्या मनात बसली. या कान्हाची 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 खोडबाई मोडायची मोडायची. या कान्हाची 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 खोडबाई मोडायची मोडायची. यशोदेला सांगुनी याला नाही मी सोडायची. यशोदेला सांगुनी याला नाही मी सोडायची. यशोदेला सांगुनी याला नाही मी सोडायची.